नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक 15 ऑक्टोबर, जागतिक दिन. 15 ऑक्टोबर जागतिक हात धुणे दिन. 15 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना. 15 October 1846 American doctor Doctor John Warren यांनी शस्त्रक्रिया करताना भूल देण्यासाठी सर्वप्रथम इथर या रसायनाचा वापर केला. 15 ऑक्टोबर 1878 एडिसन इलेक्ट्रिक लाईट कंपनीने काम सुरू केले. 15 ऑक्टोबर 1888 गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक पत्र सुरू केले. 15 ऑक्टोबर 1917 पहिले महायुद्ध. जर्मनीसाठी हेरगिरी केल्याबद्दल डच नृत्यांगना माता हरी यांना पॅरिसजवळ गोळ्या घालण्यात आल्या. 15 ऑक्टोबर 1932 टाटा एअरलाइन्सने पहिल्यांदा उड्डाण केले. JRD Tata यांनी हे विमान कराचीहून मुंबईत आणले आणि नवी नागरी विमानसेवा सुरू केली. या कंपनीचे राष्ट्रीयकरण झाल्यानंतर एअर इंडिया अस्तित्वात आली. 15 ऑक्टोबर 1956 फोरट्रान पहिली आधुनिक संगणक भाषा प्रथम कोडिंग समुदायासह सामायिक केले गेले. 15 ऑक्टोबर 1968 हरगोविंद खुराना यांना नोबेल पारितोषिक. 15 ऑक्टोबर 1973 हेनरी किसिंजर आणि ली डक यांना नोबेल शांतता पुरस्कार प्रदान. 15 ऑक्टोबर 1975 बांगलादेशातील रहिमा बानो ही 2 वर्षाची मुलगी देवी आजाराची शेवटची रुग्ण ठरली. 15 October 1984 archbishop Desmond Tutu यांना नोबेल शांतता पुरस्कार प्रदान करण्यात आला. 15 ऑक्टोबर 1993 आफ्रिकन नॅशनल काँग्रेसचे नेते नेल्सन मंडेला आणि दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष FW de Klerk यांना शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर. 15 ऑक्टोबर 1997 भारतीय लेखिका अरुंधती रॉय यांच्या the great of small things या कादंबरीला साहित्यातील प्रतिष्ठित बुकर पुरस्कार मिळाला. 15 ऑक्टोबर 1999 भारताच्या गीत सेठ यांना ग्लोबल फ्रीड डेव्हिस पुरस्कार प्रदान.
15 ऑक्टोबर 2001 नासाचे गॅलिलिओ अंतराळयान गुरुच्या चंद्राच्या 180 किमी अंतरावर गेले. 15 ऑक्टोबर 2003 चीनने शेनझोऊ 5 लॉन्च केले. हे त्यांचे पहिले क्रू स्पेस मिशन. 15 ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. 15 ऑक्टोबर 1542 बादशाह अकबर, तिसरा मुघल सम्राट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 12 ऑक्टोबर 1605. 15 ऑक्टोबर 1608 इव्हेनेजेलिटा टेरेटशेली, इटालियन गणिती व पदार्थवैज्ञानिक हवा दाबमापीचे संशोधक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 25 ऑक्टोबर 1647. 15 ऑक्टोबर 1841 इटो हिरोबुमी, जपानचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म. 15 ऑक्टोबर 1881 P.G. Wodehouse, English लेखिका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 14 फेब्रुवारी 1975. 15 ऑक्टोबर 1896 सेठ गोविंददास, स्वातंत्र्यसैनिक, लोकसभेचे हंगामी सभापती यांचा जन्म. 15 ऑक्टोबर 1908 J.K. Galbraith, Canadian American अर्थशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 29 एप्रिल 2006. 15 ऑक्टोबर 1920 मारिओ पुझो, अमेरिकन लेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 2 जुलै 1999. 15 ऑक्टोबर 1926 नारायण गंगाराम सुर्वे, कवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 16 ऑगस्ट 2010. 15 ऑक्टोबर 1931 APJ Abdul Kalam, भारताचे 11वे राष्ट्रपती, वैज्ञानिक आणि विज्ञान प्रशासक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 25 जुलै 2015. 15 ऑक्टोबर 1934 N. Ramani, Carnatic शैलीचे बासरीवादक यांचा जन्म. 15 ऑक्टोबर 1946 विक्टर बॅनर्जी, भारतीय अभिनेते आणि दिग्दर्शक यांचा जन्म. 15 ऑक्टोबर 1947 छगन भुजबळ, भारतीय राजकारणी यांचा जन्म. 15 ऑक्टोबर 1949 प्रणोय राय, पत्रकार, NDTVचे संस्थापक यांचा जन्म. 15 ऑक्टोबर 1955 कुलबीर भौर, भारतीय फील्ड हॉकी खेळाडू यांचा जन्म. 15 ऑक्टोबर 1957 मीरा नायर, भारतीय वंशाच्या अमेरिकन चित्रपट निर्मात्या व दिग्दर्शिका यांचा जन्म. 15 ऑक्टोबर 1969 पंडित संजीव अभ्यंकर, मेवाती घराण्याचे शास्त्रीय गायक यांचा जन्म.
15 ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. 15 ऑक्टोबर 1789, रामचंद्र विश्वनाथ प्रभुणे, उत्तर पेशवाईतील प्रसिद्ध न्यायाधीश यांचे निधन. 15 ऑक्टोबर 1793, मेरी अँटोनिएत, फ्रेंच राज्यक्रांती, फ्रान्सच्या राजा लुई 16 यांची विधवा पत्नी हिचा गिलोटीनवर वध करण्यात आला. 15 ऑक्टोबर 1917, माता हरी, पहिल्या महायुद्धात गाजलेली डच नर्तिका, सौंदर्यवती व गुप्तहेर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 7 ऑगस्ट 1876. 15 ऑक्टोबर 1930, हर्बर्ट डाऊ, डाऊ केमिकल कंपनीचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 16 फेब्रुवारी 1866. 15 ऑक्टोबर 1944, गुरुनाथ प्रभाकर ओगले, ओगले काच कारखान्याचे एक संस्थापक यांचं निधन. 15 ऑक्टोबर 1946, हर्मन गोरिंग, जर्मन नाझी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 जानेवारी 1893. 15 ऑक्टोबर 1961, सूर्यकांत त्रिपाठी निराला, हिंदी साहित्यिक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 फेब्रुवारी 1896. 15 ऑक्टोबर 1981, मोशे दायान, इस्रायली सेनाप्रमुख व परराष्ट्रमंत्री, संरक्षण मंत्री यांचे निधन. 15 ऑक्टोबर 1997, दत्ता गोरले, मराठी चित्रपटसृष्टीतील छायालेखक यांचे निधन. 15 ऑक्टोबर 2002, ना. स. इनामदार, प्रसिद्ध ऐतिहासिक कादंबरीकार यांचे निधन. 15 ऑक्टोबर 2002, वसंत सबनीस, लेखक व पटकथाकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 डिसेंबर 1923. 15 ऑक्टोबर 2012, नोरोदोम सिहानोक, कंबोडिया देशाचे पहिले पंतप्रधान यांचे निधन. तर त्यांचा जन्म 31 ऑक्टोबर 1922. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही प्रथमच व्हिडिओला पाहत असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील व व्हिडिओला शेअर करत राहा. धन्यवाद.